परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावर वित्तीय समावेशन योजना शिबिर यशस्वीरित्या संपन्न. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावर वित्तीय समावेशन योजना शिबिर मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या संपन्न झाले. ग्रामीण स्तरावर आर्थिक साक्षरता वाढविणे, नागरिकांपर्यंत विविध शासकीय बँकिंग योजना पोहोचवणे आणि त्यांचा लाभ सुनिश्चित करणे हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष सुरेशराव वरपुडकर, प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा विकास अधिकारी सुनील नवसारे, स्टेट बँकेचे हट्टेकर, अकोलवाडा एल डी एम अग्रणी bank, Kushwaha director R T C तसेच श्रीमती S R Munde, A R Parbhani यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही आर कुरुंदकर यांनी केले, तर सूत्रसंचालन लक्ष्मीकांत दीक्षित यांनी केले. या शिबिरात व्यासपीठावरील मान्यवरांनी नागरिकांना विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. ग्रामीण भागातील लोकांचा उत्स्फूर्त सहभाग हे या उपक्रमाचे यश असल्याचे दिसून आले.